Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
बोगस वैद्यकीय व्यवसाय कुणाच्या आशीर्वादाने चालतोय, पहा आजचा स्पेशल रिपोर्ट. latur जिल्ह्यातील देवणी तालुक्यात होतोय बोगस वैद्यकीय व्यवसाय. त्याकरिता अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने latur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करत आहेत. उपोषणकर्ते बालाजी भोसले हे करत आहेत. चला मग पाहू बालाजी भोसले यांची प्रतिक्रिया.
संघटनेचा तालुका संघटक उदगीर काय 25/1/2025 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देऊन देवणी तालुक्यातील बेग मिर्झा हॉस्पिटल हे बोगसप्रमाणे चालत असतो व तिथले तहसीलदार, आरोग्य खातं व पोलीस प्रशासन काय पाठीशी घालून काय पूर्ण प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धूळ घालण्याचं काम करत आहेत. मी आज 4 महिने झालं वारंवार वेळोवेळी पत्रव्यवहार करून कुठलीच कारवाई न झाली. मी 2 वेळा उपोषणाला बसलो. पहिले 4/2025 रोजी ते 10/4/2025 पर्यंत मी उपोषण केलो, तरीही कुठली कारवाई झालेली नाही. व आता आज दिनांक 21/4/2025 पासून माझं उपोषण चालू आहे, तरीच प्रशासन कुठलीच दखल घेत नाही. आमरण उपोषण आहे. कुठली चौकशी गाडी कोणती म्हणजे आरोग्य आमरण उपोषण चालू असून 2 दिवस झाले तरी मेडिकल सुद्धा चेकअप करण्यात आलेलं नाही. तरी प्रशासनाने नोंद घेऊन दखल घेऊन तातडीने कारवाईची मी मागणी करतो व जिल्हा अधिकारी मॅडमला माझी विनंती आहे की हा निर्णय लवकरात लवकर लावण्यात यावा, हा नम्र विनंती.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.